आज बनाडी मी एकदम एकदम वेगळ्या पद्धतीने आणि वेगळी ग्रेव्हीने कारलासनी भाजी. तर तुम्ही कदाचित पहिल्यांदा देखील नव्हतीन किंवा पहिल्यांदा खाशात, तर हाई जी भाजी ना ती इतली भारी लागस ना, सेम हॉटेलमा जशी राहस ना ग्रेव्ही, सेम तशा पद्धतीने ग्रेव्ही मी करेल आहे. थोडीशी वेगळी वेगळी पद्धत वापरलेली आहे. मला हे पुरा भरोसा आहे की कदाचित तुम्ही खायला नाही होणार. तर मी ही भाजी कशी करी ना, तुम्ही व्हिडिओले पूर्ण देखा आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळं मजा म्हणा. तर आज आहे ना मी बनवलो कारलानी भाजी. कारलानी भाजी तर तुम्ही कच्ची खायला होई, पण असा पद्धत बिलकुल खायला होणार नाही, एवढी म्हणे गॅरंटी आहे. तर चला मी आता कारलानी भाजी कशी बनवली ना तुम्हाला देखाडस. मी ना आठी कारलाच मीठ भरीस पहिली तर तरी पण मी मीठना पाणी मी असं स्वच्छ धुईली रणू, कारण की काही घाण वगैरे लागेल आणि तेच ना थोडासा कडूपणा हो कमी व्हायला पाहिजे म्हणून तेच कुचकरी काचकरी सण धुईली रणू मी आता. तेसले धुवाई घेतात तेसले एकदम जोर लईच नाही पै काढस मी. कारला म्हणा गॅत पिळई. आता आठी मी कढई आणि कढईમાં टाकस तेल. तर मी आठ फक्त एक पै तेल टाकते तिथं. तेल आता चांगलं गरम होऊ देस. तेल आपल्यावर गरम होई घेते मग टाकस मी आता जिरं. तर जिरं आहे ना एकदम थोडंसं कडकडी घेतं, काही हरकत नाही असं, पण ते एकदम भारी भुंजायचं आहे कारलासमा. आता जिरं गरम होई गे त्यांना टाकस मी आता कारलं. आहे ना हाय प्रोसेसमा काय होई माहिती आहे का, कारलाना जो कडूपणा शे ना तो निदान 30-40% कमी होई जाईल. पूर्ण तर काही कमी व्हावं नाही, कारण शेवटी कारलं आहे ते कडू तर लागतच. तर आता ना मी आहे ना यसले मस्त शिजाडलेस जिरानी फोडणी दिसनी मीडियम जाकड दिसन जाके दिलं मी. तोपर्यंत कारला म्हणा वाफायला ना तोपर्यंत आठी मी दोन मीडियम साईजना कांदा या उभा कट करली जात. तसंच मी आठी लिहिलं खोबरं, टोमॅटो आणि लसूण. मी सगळी कच्ची ग्रेव्ही हे करीलेस आणि त्यांच्यासाठी मी आठी थोडंसं शेंगदाणा लिहिलेलं आहे. ते शेंगदाणा असले पहिले बारीक करलेस मी मिक्सरमा, कारण की शेंगदाणा एकदम इम्पॉर्टंट रोल मॅटर करतोच भाजीमा, कारण की भाजीने जी टेस्ट आहे ना ती एकदम वेगळी आणि एकदम भारी लागणारी शेंगदाणासमुळे. तर पहिले मी शेंगदाणा कूट करलेस रेडी. अजून एक गोष्ट, मी शेंगदाणा कच्चाच लिहिले, त्यामुळे मी सगळं कच्चं लिहिले, मसाला भुजेल नाही, त्यामुळे मी शेंगदाणा पण कच्चाच देई राहू. शेंगदाणा मला दही घेता ते ना मी या कुठले एक प्लेटमा काढलेस वेगळं. आता लगेचच दयस मी खोबरं आणि लसूण एकत्र. खोबरं लसूण म्हणे दया घे. आता मी ना कांदा आणि टोमॅटो एकत्र पाणी टाकीस आणि थोडीशी ग्रेव्ही करलीस मी. आता ग्रेव्ही करायच्या चक्करमा आहे ना कारलासले पण उलटा पालटा करत राहायच्यात आणि तिथे कारला सगळं आपला बई जातीन. तर मी एकदा रेस परत देईन तर अजून पलटाईलच तेसले आणि अजून थोडंसं शिजू देस मी असले. आता एक ना मला जो जास्त कडवटपणा आहे ना तो एकदम निघे जात. तुम्ही करले जात वाटल्यास तर अशी प्रोसेस मग कारला. अजून मी असले 5 मिनटं झाकी देस.
मनीवाली ग्रेव्ही पण हुई गई आणि कारला पण हुई गया रेडी. तर आता यसले ना मी काढीलेस, तेल संमत काढीलेस आहे, तेल पण काढलेस मी साईडले. आणि तीच कढईमा मी दुसरं तेल टाकी देस. आता जिरं वगैरे ना ते असं नसं राहू देस, काही फरक पडत नाही तेवढा जिरं ना. तर मी आता ना 3 पया तेलही टाकी देस. तुम्हाला तुम्ही तेल जास्त कमी टाकू शकतस. तेल गरम होई गया, आता मग टाकस मी शेंगदाणा कूट. आईचे शेंगदाणा कूट आहे ना ते कच्चं करेल होतं म्हणे, आता तेल मायले आपण भुजली होत. सगळं शेंगदाणा कूट मी टाकली जवळजवळ मी आठे छोटी वाटी, एकदम छोटी वाटी भरीसनी शेंगदाणा लिहिलेलं होता. आता याला आपण चांगला कलसायलो तेल मा, म्हणजे तेनावाला जो कच्चापणा आहे ना तो चालणी जाईल. कुठे ना कलसा आहे की त्यांना आता मी ग्रेव्ही टाकी देस. टोमॅटो वगैरे ते खोबरं वगैरे म्हणजे तुम्हाला देखाडा ना ती सगळी ग्रेव्ही मी आता टाकी देस. आणि इले पण आहे ना 10 ते 15 मिनटं आपण परतायलो. म्हणजे मेथीन भाजी दशमीच मग काय वेगळे माहिती आहे का, खरंच सांगाय ना ग्रेव्ही कसं आणि मला असं वाटलं मी ॲड करत म्हणतं, पण मी कमेंट बॉक्समध्ये लिखी दिले तर म्हणे ग्रेव्ही हे कसाने करेल होते असं दशमीसमा. तर मला दोन जणी कमेंट्स सुनात, तर मी तो व्हिडिओ देखा तो मला समजणं की मी सांगेलच नाही बुवा ग्रेव्ही कसं करेल असं डायरेक्ट टाक दिलं असं, तर मी खरंच माफी मागस. म्हणून मी आता इथलं डिटेल मग ग्रेव्ही आहे देखाडी. तर तुम्ही कमेंट्समध्ये जायचं नाही, ज्या मेथीन भाजीस ना दशम्या व्हिडिओ अपलोड करले ना मी, तुम्ही कमेंट्समध्ये जायचं नाही वाचू शकतास. तर मी ती जी ग्रेव्ही होती दशमीसमा टाकेल ती कसाने होती असं. जी ग्रेव्ही ना ती म्हणे होई रेडी बुजायचं नाही. ग्रेव्ही हे जर कच्ची जर ग्रेव्ही करी तुम्ही तर तिला जास्त परतावा नाही, कारण तिना जो स्वाद आहे ना तो कमी होई जास. आता त्यामुळे टाकस मी धनाचं पावडर 1 चमची, परत थोडीशी अर्धी चमची हळद आणि लगेचच दोन चमचा लाल तिखट, तिखट तुमनावर आहे. आणि घरना जो काळा मसाला आहे ना तो मसाला आणि ॲड करून मी आता मॅगी मसाला आणि एक पुडी. भाजीनी चव आहे ना ती खूप भारी आहे. आता या मसाला असले आपण चांगलं मिक्स कर लिहू. तर सगळा मसाला टाकीस आणि मनीवाली जी ग्रेव्ही ना ती फक्त 5 मिनटं भुजली ती मी, जास्त पण नाही, कारण मसाला या बैजातच आणि अजिबात टेस्टही चांगली येत नाही. तर एन माही सिक्रेट आहे, कवही बी कच्ची ग्रेव्ही करी तर ती फक्त 10 ते 15 मिनटं शिजू देवा आणि जास्त बयाड करा नाही, त्यांना चव जी ना भाजीच नाही ती एकदम कमी होई जास. तर आता मसाला पण म्हणा होई रेडी. आता मग टाकस मी कारला, कारला असले मस्त 5 मिनटं अजून परतायलो आपण मसाला मग. कारला पण परतवाय गेलं त्याच्यात मग टाकस मी पाणी. पाणी तुम्हाला अंदाजानुसार तुमले घट्ट पातळ जशी भाजी लागत नाही ना तसं तुम्ही पाणी टाकू शकतास. तर मी आधी थोडीशी पातळच भाजी करणू. तर जवळजवळ मी आधी 1.5 ग्लास पाणी टाकी तिथं. पाणी मी टाकी तिथं मला जेवढं लागावं होतं तेवढं. आता टाकस मी त्यांना चवपुरता नमक आता ना इले आपण 20 मिनटं उकडेल अशीच, कारण कारला हे आपला 20 ते 30% शिजायला, झाकण ठेवायला काही गरज नाही आहे. मी इले बिना झाकणीच 20 मिनटं उकडीलेस. वाली भाजी ना 10 ते 15-20 मिनटं मी तिले शिजाडली ती, तर भाजी वेगळी रेडी. तर ग्रेव्ही देखा तुम्ही कितली भारी येईल. तर मला अशीच थिक भाजी पाहिजे होती, म्हणजे अशी एवढीच घट्ट पाहिजे होती. तर कारला पण म्हणाला शिजू घ्यात. काय वस माहिती का, कोय कोय फ्रीजमा आपण 2-3 दिन कारलाच राहणार तर ते अजिबात शिजत नाही. त्यामुळे ना कारलाच ना वरतीच राहू दे म्हणून 2 दिन अजिबात खराब होत नाहीत त्या. आता हिवाळा दिनेत म्हणून आणि लवकर शिजी जातच, तर म्हणा कारला पण मस्त शिजी घ्यात. तर हाय वेगळी मणीवाली कारलासनी ग्रेव्हीवाली भाजी एकदम वेगळ्या पद्धतीने रेडी. चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा रेसिपी आवडत होती तर मग चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.